सावळ्याची जणू मी सावली सावली.
वाटते तुम्हाला कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय. मी एंटर केला तेव्हापासूनच इतक्या खूप छान वाटतंय. आणि खरं तर सगळ्यांना हॅट्स ऑफ खरंच. म्हणजे मी इथे इतक्या वेळ स्टेजवर उभी असून मला आता नर्वसनेस होते, त्यांना तर किती होत असेल. खरंच मग सगळ्यांना हॅट्स ऑफ. तुम्ही खरंच you guys did a great job.
बरं, आता तुम्ही आता ही सिरियल चालू आहे सावळ्याची जणू सावली, त्या सिरियल बद्दल आम्हाला थोडंसं तुम्ही सांगा. तुम्ही तिथे तिथपर्यंत कसे पोहोचलात आणि हे तुमचा जो रोल आहे तो अगदीच भारीच आहे, आम्ही पाहिलाय, त्याबद्दल थोडंसं आम्हाला सांगा.
मी पण बोलणार आहे मॅडम.
हा,
हा, तुम्ही बोला.
आता तुम्ही बोला.
मी ह्या क्षेत्रात, अभिनय क्षेत्रात वयाच्या 7 वर्षापासून आहे.
एकदा जोरदार टाळ्या वाजवा यांच्यासाठी.
मला बऱ्याचदा बोललं जातं, आता मी 21 इयर्सची आहे, मला बऱ्याचदा बोललं जातं की तू खूप लकी आहेस, तुला एवढ्या लहान वयात लीड करायला मिळतंय. पण असं काहीच नाहीये. 7 वर्षांपासून मी ऑडिशन्स देते, ऑलमोस्ट आता 13-14 वर्ष झाली आहेत, त्यानंतर काम मिळतंय.
मेहनत.
बट ह्या मालिकेसाठी मला जितकं प्रेम मिळालंय खरंच खरंच खूप जास्त आहे ते. आणि मला वाटलं नव्हतं सावली तुम्हा सगळ्यांना इतकी आवडेल, but thank you so much, तुमच्यामुळे आज सावली इथपर्यंत आली आहे.
नाही नाही, नक्कीच मी हे सांगेन, कारण का मॅडमचे खूप काही जास्त कामं बघितली आहेत, पण हे कामं मी जवळून बघितलेली आहेत.
तुला बोलायचंय ना? हा,
सेटवर असताना तो मेकअप आणि तो एवढा वेळ तो मेकअप लावून ते करणं खूप कठीण आहे. तुम्ही मला ओळखलीच असेल, मी तिथे सेटवर असतो भरपूर वेळा. मी पण एक आर्टिस्ट आहे, पण खरंच प्रत्यक्ष तुम्ही खूप सुंदर दिसता. पण तो जो एक कॅरेक्टर आहे ना का सावली, तो मेकअप लावून ते काम करणं आणि तसंच राहणं खूप ते टफ आहे. आणि एकदा या गोष्टीसाठी एकदा जोरदार टाळ्या ऍक्टर लोकांसाठी आणि मॅडमसाठी.
क्या बात आहे.
सावळ्याची जणू मी सावली सावली.